Rising up to the sky. I own the night.
चल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वार गात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडान राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळ भी करू द्या माझे, आमच्या बाराने ठासजी.
नमस्कार, मी दिनेश, अक्षय, आकाश, सागर आणि व्हिडिओ काढतोय तो पण सागर. आज आम्ही राजगुरुनगर शहरातून तिनवडे या गावातून आज आम्ही शिवनेरीकडे निघालेलो आहोत. आज आपल्या सर्वांचा आदर्श आदर्श एक व्यक्तिमत्व, आपण ज्यांना सर्वजण एक आदर्श म्हणून पाहतो, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांची जन जयंती असून आज आपण शिवनेरीकडे प्रस्थान झालेलो आहोत. आत्ता आम्ही श- राजगुरुनगरमधून निघालेलो असून मंचर या शहरामध्ये आलेलो आहोत. मंचर या शहरामधून आम्ही कळंबकडे, त्यानंतर वडज वडज मार्गे तसंच शिवनेरीकडे जाणार आहोत. त्यानंतर आम्ही तिथे गाडी लावून आम्ही वरती शिवनेरीकडे पायी चालत जाणार आहोत. अशा पद्धतीने आम्ही शिवनेरीचं शिवनेरीला जाऊन शिवरायांचं दर्शन घेणार आहोत. बोला शिवाजी महाराज की
जय. इथे तुम्ही बघू शकता की आम्ही आता इथे आलेलो आहे वडदच्या पुढे.
आपण आता राजगुरू शहरातून पुढं मंचर शहरातून पुढं आल्यानंतर आपल्याला पुढं आपण वडज गावामध्ये आलेलो आहोत आणि वडज गावाच्या शेजारी इथं वडज धरण लागलेलं आहे आपल्याला. तर वडज धरणाच्या बाजूला आपल्याला शिवरायांचे हिंदवी स्वराज्य महोत्सव दोन हजार चोवीस तीनशे चौऱ्याण्णव जन्मोत्सवानिमित्त आपण इथे शेजारी धरणा शेजारी टेंट सिटी इथं उभारलेलं आहे. तर या टेंट सिटीमध्ये आपण काय आपल्याला नवीन पाहायला भेटतं, आपण त्याचा थोड्याशा वेळाने आपण अनुभव घेऊया.
इथे तुम्ही बघू शकता की इथे टेंट सिटी उभारली आहे. आम्ही तिथं विचारलं तर ते बोलले की इथे शिवजयंतीसाठी जे व्ही आय पी लोक येत आहेत त्यांच्यासाठी हे राहण्याची सोय केलेली आहे. आतमध्ये बेड वगैरे, टॉयलेट बाथरूम वगैरे सगळं आहे. दोन bed, toilet bathroom, A C वगैरे सगळं आहे. आणि वडच धरणाच्या पायथ्याशी हे टेंट उभारलेलं आहे आणि इथे खर्च सगळा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा आहे. इथे रिसेप्शन चालू आहे. इथे विचारलं तर ते बोलले इथं ॲडव्हान्स बुकिंग करावं लागेल तुम्हाला बघण्यासाठी. आणि तुम्हाला जर हे बघायचं असेल कसं आहे काय तर इथे ते चव्वेचाळीस नंबरला डेमो आहे, तिथे आपण चाललो आहे आता.
इथे बघू शकता दोन बेड आहेत, इथे लॅम्प आहे आणि इथे पलीकडे ए सी आणि इथे आपलं चहा कॉफी करण्यासाठी आणि आतमध्ये टॉयलेट बाथरूमची सोय आहे. तर इथे तुम्ही हे बघू शकता की टेंट सिटी उभारलेली आहे. आम्ही इथे बघितलं आणि इथून आम्ही पुढे निघालो शिवनेरीकडे. चला तर मग जाऊया शिवनेरीकडे आता. तुम्ही बघू शकता की आम्ही आता आलो आहे शिवनेरीमध्ये. इथे शिवनेरी मॅरेथॉनचा बोर्ड लावला आहे. इथून आपल्याला आता आत जायचं आहे. हा इकडे शिवनेरी किल्ला आहे आणि आता गर्दी चालू झाली. शिवजयंती असल्यामुळे इथे गाडी तुम्हाला खालीच पार्क करावी लागते आणि इथून वरती तुम्हाला दीड किलोमीटर जावं लागतं गडाच्या पायथ्याशी, आणखी इथून पुढे तुम्हाला पायीच प्रवास करावा लागतो. तर चला मग जाऊया आणि बघूया. इथे तुम्ही बघू शकता की आम्ही आता गडाच्या पायथ्याशी आलो आहे आणि चढायला सुरुवात केली आहे. आणि आज अठरा फेब्रुवारी आहे, एकोणीस फेब्रुवारी उद्या आहे. आम्ही आदल्या दिवशी आलो होतो. तर बघा गर्दी, तरीही गर्दी भरपूर आहे. इथे लोक बरेच लांबून लांबून येत आहे शिवजयंतीसाठी. तर चला मग आतमध्ये जाऊया आता. शिवजयंती असल्यामुळे इथे बऱ्याच ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत आणि आज सगळी सजावट करण्याचं काम चालू आहे. आता आम्ही अर्ध्यापर्यंत आलो आहे. तुम्ही हा खालचा नजारा बघू शकता. आता इथून आज जाऊन आपल्याला राईट साईडला जायचं आहे. गड चढून अर्ध्यापर्यंत गेल्यावर तुम्हाला दोन रस्ते मिळतील. उजव्या साईडला एक रस्ता आहे, तिथे तुम्ही आल्यावर तुम्हाला एक शिवाई देवीचं मंदिर दिसेल. तिथून आतमध्ये शिवादेवीचं मंदिर आहे. तिथून तिथे गेल्यावर तुम्ही दर्शन घेऊन तिथून परत पाठीमागे येऊन ह्या इथूनच तुम्हाला परत वरती जावं लागेल. चला तर मग जाऊया शिवादेवीच्या मंदिरात दर्शनासाठी. दर्शन घेऊन आम्ही खाली आलो तर इथे तुम्हाला पाणी पिण्यासाठी दोन ठिकाणी तीन ठिकाणी पाण्याची सोय आहे. एक इथे शिवादेवीच्या मंदिरापाशी आणि वरती गेल्यावर दोन ठिकाणी तुम्हाला पाणी पिण्याची सोय आहे. तर चला मग वरती जाऊया.
इथे तुम्ही बघू शकता की हे आहे शिवदेवीचं मंदिर. इथे आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊन आणि मग पुढे जाऊया. गड चढून अर्ध्यापर्यंत आल्यावर तुम्हाला इथे पाणी पिण्याची सोय आहे आणि गडावर प्लास्टिक वापरण्यास बंदी केली आहे, त्याच्यामुळं वरती तुम्ही आले तर तुम्हाला पाणी प्यायला मिळेल. वरती आल्यावर इथे तुम्हाला हे पाण्याचे टाके दिसतील. याच्यामध्ये लोक दगडे वगैरे टाकायचे, घाण जायची, त्यामुळे याला वरून संरक्षण असं लोखंडाचं ग्रिल करून ठेवलं आहे. आणि इथून एक वरती रस्ता आहे, इथे वरती गार्डन वगैरे आहे. आणि इथून आपल्याला सरळ पुढे जायचं आहे आता या साईडला. इथे बघू शकता तुम्ही, आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. इथून पुढे तुम्हाला एक दीड ते दोन किलोमीटर चालावं लागेल, त्यानंतर तुम्हाला ते मंदिर भेटेल. गड चढून वरती अडीच किलोमीटर आल्यानंतर तुम्हाला पुन्हा पाण्यास पाणी पिण्याची सोय आहे. इथे तुम्ही पाणी पिऊ शकता आणि पाणी थंड पण आहे इथे.
आता आपण आलो आहे किल्ल्याच्या शेवटच्या टोकाला. इथे हे असं एक बांधलं आहे आणि इकडं एक मंदिर आहे. तर इथे जाऊन आपण दर्शन घेऊया. चला. हां,
परफेक्ट. जर माझा
मंदिरात मंदिरात गेलो तेव्हा इथे एक मुलगी पोवाडा गात होती. तर ते पोवाडा पण मी तुम्हाला ऐकवतो. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही ते थोडं फोटो सेशन केलं. त्यानंतर मग आम्ही तो पोवाडा ऐकला आणि मग आम्ही पुढे निघालो. आता पुढे ही मुलगी पोवाडा कशी गाते ते बघा.
पुढं थांब थोडं.
धर.
हे बघ, ए फोटो जा जा पुढं सर, सर पुढं सर, आत बघ इकडे जा अक्षय.
मी जाऊ?
पुढं जा. नाही नाही, त्याच्या आतून काढा मग. आतून मोबाईल घ्या.
वरती बघा.
हा घ्या आतून मोबाईल. हा काढा आता. थांब ना, त्यांचं बघ. हा अक्षय, ओके. थांब थांब.
काय
फोटो काढायला लागला.
इथून पुढे खाली गेल्यावर आम्ही आतमध्ये गेलो तर आतमध्ये एवढी गर्दी होती, वर जायला खाली यायला जागा नव्हती, कारण रोड एकच होता, पायऱ्या छोट्या होत्या. तर आम्ही तिथे गेलो आणि फोटो सेशन वगैरे केलं आणि खाली आलो. इथून तुम्हाला असं उजव्या बाजूने खाली जाऊन सरळ खाली जाऊन तिथं टकमक टोक तुम्हाला दिसेल आणि इथून खाली तुम्हाला जुन्नर गाव दिसेल.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट पण द्या. Thank you. आणि शेवटी जाता जाता एवढंच बोलेल, जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती संभाजी महाराज.